ही कहाणी आहे एका ध्येयवेड्या माणसाची. तो सारखा झुंज देत होता स्वतःची, स्वतःच्या परिस्थितीशी. ज्याप्रमाणे कोळशाला आग मिळाल्यावर त्याचा एक अनमोल हिरा तयार होतो, तसाच माणूस हा स्वतःला झिजवून 52 कशी सोनं तयार होतो. जसा दिवस उगवण्यासाठी रात्र ही गरजेची आहे, तसंच एक यशाचं शिखर गाठण्यासाठी प्रयत्नाची वाट नेहमीच चालत राहिली पाहिजे. आज आपल्या यशोगाथा सिरीजमधील 12 दिवस आहे. असाच एका नया फेऱ्याची कहाणी आज आम्ही सांगणार आहोत, ज्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर संपूर्ण महाराष्ट्राच्या मनावर राज्य केलं आहे. ही गोष्ट आहे चांडाळ चौकडीच्या करामती फेम आमदार साहेब म्हणजेच आपले रोहन भैया खलाटे यांची. रोहन खलाटे यांना शेतीशी, आपल्या मातीशी प्रेम असल्यामुळे त्यांनी IT किंवा इतर नोकरी असा कोणतंही क्षेत्र न निवडता शेती करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळेच त्यांनी त्यांचं शिक्षण सुद्धा BSc Agri, College of Agriculture Baramati या कॉलेजमधून घेतलं आहे. रोहन भैया यांचं मूळ गाव हे कांबळेश्वर आहे. आपलं गाव आणि गावच्या मातीशी जोडलेलं त्यांचं ते अतूट नातं, यामुळे त्यांनी शेती करण्याचा निर्णय घेतला. शेतीबरोबरच त्यांचा हॉटेलचा पण साईड बिझनेस आहे. बाळाचे पाय नेहमी पाळण्यात दिसत असतात, तसंच आमदार साहेब यांच्यातील अभिनयाची आवड आणि कलाक्षेत्राविषयी असलेलं प्रेम हे आपल्याला लहानपणापासून दिसून येतं. आमदार रोहन खलाटे हे शालेय जीवनापासून विविध प्रकारचे अभिनय करायचे. इयत्ता 8वीमध्ये असतानाच ते विविध प्रकारचे गायन करायचे. इयत्ता 8वी ते 10वीपर्यंत ते गायन आणि वेगवेगळ्या अभिनेत्यांची मिमिक्री करणे असे नेहमी प्रयोग करायचे. त्यांची लहान वयातच त्यांच्या शाळेमध्ये एक कलाकार म्हणून ओळख निर्माण झाली होती. एखाद्या तलवारीला धार दिल्यावर ती अजून देखणी होते, तसंच कलाकाराने स्वतःला धार दिली की त्याचा अभिनय अजून बहरून येतो, खुलून येतो. आमदार रोहन खलाटे यांचं BScचं शिक्षण चालू होतं तेव्हा त्यांनी त्यांच्यातील विविध कलागुणांना वाव दिला आणि त्यांचा अभिनय बहरून आला. त्यांनी त्या काळात अनेक नाटके केली. अभिनेत्यांची मिमिक्री करणे, डान्स करणे, एकपात्री नाटकाचे प्रयोग करणे असे विविध प्रयोग केले. या प्रयोगाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या कॉलेजला अनेक प्रकारची पारितोषिके, बक्षिसे मिळवून दिली आहेत. रोहन खलाटे यांची त्यांच्या कॉलेजमध्ये एक चौरंगी चिरा म्हणून ओळख निर्माण झाली होती. सूर्य कितीही तेजस्वी असला तरी त्याला एक ना एक दिवस ग्रहण नक्कीच लागतं. तसंच रोहन खलाटे यांचे वडील वारले आणि त्यांच्या संपूर्ण घराला नियतीचं ग्रहण लागलं.
त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्यासोबत नेहमी खंबीरपणे असणारा हात आता त्यांच्यासोबत नव्हता. त्यांच्या परिवारामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली, जी आता कधीच भरून येणार नाही. त्यांच्या वडिलांच्या निधनामुळे त्यांचं कुटुंबच नव्हे तर संपूर्ण गावचा आधार आता हरपला होता. वडिलांच्या निधनानंतर त्यांनी आपलं अभिनयाचं क्षेत्र सोडून BSc ॲग्रीमधील शिक्षणाचा वापर करून शेती करण्याचा निर्णय घेतला आणि शेती करू लागले. आमदार रोहन खलाटे नेहमी बाळासाहेब, रामभाऊ आणि सुभाषराव यांना अभिनय करताना बघायचे. अगोदर ते पथनाट्य करत असायचे. गावोगावी जाऊन ते व्यसनमुक्ती, ग्राम स्वच्छता यांसारखे पथनाट्याचे प्रयोग करायचे. बाळासाहेब, रामभाऊ आणि सुभाषराव यांच्या पथनाट्याचे जवळजवळ 5000 प्रयोग पूर्ण झाले आहेत. या तिघांच्या अभिनयामुळे आणि चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या अभिनयामुळे या वेबसिरीजला राष्ट्रपतीद्वारे सन्मान मिळालेला आहे. सूर्याला लागलेल्या ग्रहणामुळे जरी त्याचा प्रकाश दिसत नसला तरी ग्रहण हे काही वेळच असतं. ग्रहण निघाल्यानंतर सूर्याचा प्रकाश कोणीच अडवू शकत नाही. तो संपूर्ण विश्वाला प्रकाशित करतो. तसंच आमदार रोहन खलाटे यांच्यावरील ग्रहण संपलं, त्यांना बाळासाहेब, सुभाषराव आणि रामभाऊ यांनी पथनाट्यामध्ये अभिनय करण्यासाठी बोलावून घेतलं. आमदार रोहन खलाटे आता त्यांच्या अभिनयाचा प्रकाश पाडण्यासाठी संपूर्ण प्रेक्षकांसमोर तयार होते. आमदार रोहन खलाटे हे त्यांच्याबरोबर जाऊन पथनाट्यामध्ये अभिनय करायचे. रोहन खलाटे यांचा कॅमेरासमोर ऍक्टिंग करण्याचा योग हा पिपनाय या शॉर्ट फिल्म मध्ये आला. त्यांनी या शॉर्ट फिल्म मध्ये कॅमेरासमोर पहिल्यांदाच ऍक्टिंग केली. पुढे चांडाळ चौकडीची करामती ही वेबसिरीज सुरू करायची होती. त्यांना या वेबसिरीज मध्ये आमदाराचं पात्र देण्यात आलं. त्यांच्या घरात पहिल्यापासूनच राजकारणाचा वारसा असलेला दिसून येतो, त्यामुळे त्यांना ते पात्र लवकर अवगत झालं. त्यांचं चांडाळ चौकडीच्या करामतीमधील आमदाराचं पात्र खूप लोकप्रिय झालेलं आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची चांडाळ चौकडीच्या करामतीमधील आमदार म्हणून एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. हा आहे त्यांचा परिवार, त्यांच्या पत्नी, त्यांची आई आणि त्यांचे बंधू करण भैया खलाटे. करण भैया खलाटे हे माजी पंचायत समिती अध्यक्ष राहिलेले आहेत. आमदार रोहन खलाटे यांच्या परिवाराला त्यांचा खूप अभिमान वाटतो. त्यांचा अभिनय, त्यांची कला पाहून त्यांना खूप आनंद वाटतो.
मूर्ती ही प्रत्येक दगडात असते, फक्त त्याला मूर्ती बनवणारा शिल्पकार पाहिजे असतो. तसंच प्रत्येक व्यक्ती ही जन्मताच काहीतरी कलागुण घेऊनच जन्माला येत असते, फक्त त्याचा शोध लावणं महत्वाचं आहे. स्वतःचा शोध घेता यावा लागत असतो, यातूनच माणूस हा मोठा होतो. आज रोहन खलाटे हे नाव संपूर्ण मराठी प्रेक्षकांना माहीत झालेलं आहे. त्यांच्यातील अभिनयामुळे त्यांचं पात्र आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राने त्यांना खूप प्रेम दिलेलं आहे. मित्रांनो, आज आपण रोहन खलाटे यांचा जीवन प्रवास बघितला. तुम्हाला अजून कोणाचा जीवन प्रवास बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.